नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजची किंवा ड्रेसची बाही कशी काढावी म्हणजे आपण हे पेपरवर आज काढायला शिकणार आहोत. तर बघा, ब्लाऊजची जी बाही असते आपल्याला तुम्हाला माहिती आहे, ब्लाऊज हा अगदी आपल्याला परफेक्ट फिटिंग हवं असतं आणि ड्रेसचं जे असतं ते थोडंसं आपल्याला अर्धा एक इंचापर्यंत आपण लूज ठेवत असतो. फक्त ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या ड्रेस आणि ब्लाऊजमधल्या. तर आपण हे पहिल्यांदा ब्लाऊजची बाही शिकणार आहोत काढण्यासाठी. तर ब्लाऊजची जी बाही काढायची असते तर त्याच्यासाठी आपल्याला आवश्यक असते बाहीची जी उंची आणि आहे तो बाहीचा तो घेर आहे. बाहीची उंची घेऊयात आपण पाच किंवा आपण चार घेऊया आणि बाहीचा जो घेर आहे तो आपण आठ घेऊया. तुमचा कितीही असू शकतो, बाहीची उंची तुमची दहा असू शकते, आठ असू शकते, नऊ असू शकते. बाहीचा घेर हा दहा असू शकतो, बारा असू शकतो. तर मी तुम्हाला सांगण्यासाठी फक्त सध्या एक एक्झाम्पल म्हणून हे घेतलेलं आहे. तर बघा काय करायचे, बाहीची ही उंची आपण अशी एवढी चारवर घेतली आणि बाहीचा जो घेर आहे तो आपण आठवरती इथं घेतलेला आहे. तुमचा कितीही येऊ शकतो, साडेचार येऊ शकतो, साडेपाच येऊ शकतो, सात येऊ शकतो किंवा घेर साडेदहा येऊ शकतो, साडेनऊ येऊ येऊ शकतो, कितीही येऊ शकतो. तर ही बाहीची आकृती आहे. तर ह्या पद्धतीनं आपण बाही काढणार आहोत. तर ती कशी, तर मी तुम्हाला पेपरवरती सांगते. आपल्याला ह्या दोन गोष्टी तर मिळालेल्या आहेत, पण आता बाहीच्या उंचीमध्ये आपण चार आहे, तर बाहीची पूर्ण उंची जी असते त्याच्यामध्ये आपल्याला इथं मिळवायचे आहे ते म्हणजे दीड इंच मिळवायचे आहे. म्हणजे इथं आपले झाले आहे साडेपाच झालेले आहेत. आणि बाहीच्या घेरमध्ये आपल्याला इथं ह्या बाहीच्या घेरचा आपल्याला निम्मा करायचा म्हणजे झाला चार आणि त्याच्यामध्ये आपल्याला अडीच मिळवायचे आहेत. तर किती झाले बघा, साडेसहा झाले. तर हे असं अशा पद्धतीनं हे गणित करायचं असतं आणि हे जे आपल्याला अंक मिळालेले आहेत तर ह्या पद्धतीनं आपल्याला बाही काढून घ्यायची आहे. तर आपल्याला इथं मिळालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, तर आपल्याला खाली ही पूर्ण उंची, घडीची बाजू नेहमी आपल्याकडे ठेवायची आहे. घडीची बाजू आपल्याकडे असताना बाहीची जी पूर्ण उंची आहे ती आहे आता पूर्ण झाली आहे साडेपाच. तर साडेपाचवरती आपल्याला इथं खून करून इथं घ्यायची आहे. तर इथं मी साडेपाचवर खून केली आहे आणि बाहीचा जो घेर आहे तो साडेसहा आहे. तर इथं मी साडेसहावरती इथं मी इथं खून केली आहे. तर बघा इथं आपल्याला हे पॉईंट हे मिळालेले आहे. तर आता हे जे समोरील जे बाजू आहे तो सेम असाव्या, ह्या दोन्हीही बाजू सेम असाव्या. तर बघा पट्टीनं मी ह्या बॉक्स आखून घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला इथं आहे साडे इथं आहे साडेपाच आणि इथं आहे साडेसहा. आता आपल्याला काय करायचं आहे तर बघा, आता आपल्याला प्रथम काय करायचं आहे, झिरो ते इथं एक, इथं इथं आपल्याला दीड इंचाचं माप घ्यायचं आहे. इथं दीड इंचाचं इथं माप घ्यायचं. इथं खोलवा घ्यायचा आहे आपल्याला तीन घ्यायचा आहे.
आणि इथून थोडंसं पुढं आपल्याला एकच इंच माप घ्यायचं आहे आणि इथंसुद्धा एक इंच. आणि हे जे पॉईंट आहेत हा जोडून घ्यायचा आहे. बघा झालं, आपल्याला एवढं तरी समजलं. आणि ही सुद्धा रेष इथे इथून इकडं अशी जोडून घ्यायची आहे. तर आपल्याला एवढ्याच भागामध्ये आपल्याला बाही काढायची आहे. तर बघा आपल्याला इथं जो हा आकार द्यायचा आहे तो आपल्याला माशाचा एक आकार द्यायचा आहे. इथं मी आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला आकार द्यायचा आहे. तर तो आकार जमण्यासाठी एक तुम्हाला ट्रिक सांगते. हा जो पॉईंट आहे आणि हा जो पॉईंट आहे तो तुम्हाला इथं सिस्पेन्सिलनं जोडून घ्यायचा आहे. आपण घेतला सिस्पेन्सिलनं जोडून घेतला. तर आता ह्याच्या दोघांच्या मधलं जे अंतर आहे ते इथं असं पाव पाव इंचावरती आपल्याला इथं खुणा करायच्या आहेत. तर हे बघा असं दिसतेत का बघा व्हिडिओमध्ये. आणि आपल्याला ह्याच्यावरून आपल्याला बाही काढायची आहे. तर आता बघा मी बाही इथं काढते कशी. इथून येत असं तू इथून स्ट्रेट यायचं आहे आणि इथं असं एकदम तुटायचं आहे. बघा तुटत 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 एकदम इथं असा आकार घ्यायचा आहे का, असा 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 एकदम असा इथपर्यंत यायचं आणि इथून यायचं, इथून पण असं हे असं फुग फुगीर असं बाहेर पडून मग इकडं जायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने ही बाही आपण काढलेली आहे. ही बाही तुम्हाला काढायला यावी म्हणून ही मधी रेष मी इथं मारलेली आहे. तर आता हे आपल्याला बाही काढून झाल्यानंतर ही रेष आहे ती आपल्याला खोडून टाकायची आहे. अशा पद्धतीने ही आपल्याला बाही मिळाली आहे. तर आता ही बाही कट करताना हा खोलवा आहे आणि इथून बाही कट करायची, हे बघा, आणि हे इथून हा जॉईंटवरनं इथं जायचं, इथून इकडं यायचं आणि ह्या बाहेरच्या खोलव्यातून आपल्याला बाहेर पडायचं. झालं. परत ही बाही ओपन करायची आहे. बाही ओपन करायची. ओपन केल्यानंतर हा बाहेरचा जो खोलवा असतो तो सुद्धा आपल्याला इथं व्यवस्थितपणे इथं आता कट करायचा आहे. झाली आपली ही बाही. आणि हा खोलवा असल्यामुळे ह्याला अशा दोन टिक मारायच्या जेणेकरून आपल्याला हा तो बाहीचा खोलवा आपल्याला समजतो. तर बघा ही आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे ही अशी बाही आपण काढली आहे. फक्त एवढंच कॅल्क्युलेशन ह्या बाहीला लागतं. अशा पद्धतीने हीच बाही पेपरवर काढा काढायला शिकायची अगोदर आणि नंतर ही बाही आपल्याला मिळाल्यानंतर आपल्याला ही पेप आपल्या पिसावरती ठेवून ही बाही ह्या अशा खडूनी असं तुम्ही आखू शकता इथं अशी आणि मग नंतर तुम्ही पीस कट करू शकता. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला पुढचा दाखवणार आहे, पण आता आपण बाही कशी काढायची तर ह्या व्हिडिओमध्ये आपण शिकलेलो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर देखील करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.